समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सोशल डिजिटल मिडियाची विद्यार्थ्यांना गरज असल्याचे मत अभिजित पाटील यांनी व्यक्त केले. ते भिलवडी तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये विज्ञान विभागातर्फे महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड आयोजित विविध कोर्सच्या माहितीचे उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे होते. यावेळी कार्यक्रमाच्या संयोजिका व सायन्स विभाग प्रमुखा प्राध्यापक सौ सुरेखा मस्कर, प्राध्यापक डॉक्टर कदम एस डी, प्राध्यापक केंगार ए एन उपस्थित होते. प्रमुख पाहुणे पुढे म्हणाले की एम के सी एल ही एक सार्वजनिक मर्यादित कंपनी आहे, जी शिक्षण आणि क्षमता वाढवण्यासाठी डिजिटल उपाय विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करते. तसेच या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एल आणि डिजिटलमध्ये desktop publishing, web designing, software development, mobile app developing, MATLAB, A I course, संभाषण कौशल्य, software skill, project management, data science, artificial व machine learning, cyber security, I O T, banking क्षेत्र, service management, digital freelancing, work from home अशा विविध कोर्सेसमधून आपल्याला संपूर्ण डिजिटल ज्ञान मिळून रोजगार उपलब्ध होऊ शकतो. म्हणून एम के सी एलमधून डिजिटल विश्वात आपले करिअर करून उत्पन्नाचे साधन उपलब्ध करावे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर शिंदे एस पी म्हणाले की डिजिटल क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना खूप रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. त्या ह्या एम के सी एल डिजिटल कोर्सेसमधून पूर्ण करून घ्यावे. ज्यांच्याकडे श्रम करण्याची व डिजिटल कोर्सेस समजून घेण्याची पात्रता आहे, तेच आपले उत्पन्नाचे साधन सहज निर्माण करू शकतात, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विज्ञान विभाग प्रमुखा प्राध्यापिका सौ सुरेखा मस्कर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक किनीकर मॅडम यांनी केले, तर आभार प्राध्यापक सूर्यवंशी मॅडम यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमास विज्ञान व कला विभागातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर सेवक, सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
आज तुमच्याकडे कुठली गोष्ट अशी पाहिजे की जी तुम्हाला नोकरी मिळवून देऊ शकते आणि चांगल्या पगाराची, तर ग्रॅज्युएशन बरोबर डिजिटल स्किल हे तुमच्याकडे असलंच पाहिजे. आणि त्या डिजिटल स्किल मध्ये पण जे मार्केटमध्ये ज्याची मागणी आहे ते असणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ ए I, A I चे इतके कोर्सेस आहेत जे तुम्हाला खूप मस्त, हे शिकणं खूप मस्त आहे. आज प्रत्येक ऑर्गनायझेशनला ए आय मधलं नॉलेज असणाऱ्या व्यक्तीची आवश्यकता आहे. तुम्ही जर सोशल मीडिया वापरत असाल तर सोशल मीडियावरती सुद्धा आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक पैसे कमवत आहेत, ब्लॉग तयार करतायत, ऍडव्हर्टाईज करतायत, तर त्याचं प्रॉपर नॉलेज कुठे मिळणार आहे तुम्हाला? तर त्यासाठी सुद्धा कोर्सेस आहेत. Social media designing, social media marketing, social media strategy, अनेक कोर्सेस आहेत. ते आपण थोडं वन बाय वन बघणार आहे. आता पुढे बघूया आपण हे एनईपी ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे नक्की काय. तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी लागू झालेली आहे, तर त्याच्या अंतर्गत एक एनसीआरएफ म्हणून एक फ्रेमवर्क असतं, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया डिसाईड करतं आणि त्यांनी जे काही मूल्य दिलेले आहेत त्या मूल्यावर आधारित आपण कोर्सेस तयार केलेले आहेत. असं नाही की एक आम्हाला वाटतंय म्हणून आम्ही कोर्सेस केलेत, असं अजिबात नाही. त्याला एक अप्रुव्हल आहे, त्याला गव्हर्नमेंटची मान्यता आहे, परमिशन आहे आणि म्हणून हे कोर्स आम्ही आपल्या समोर उपस्थित केलेले आहेत. आता हे काही त्याच्यातले ट्रॅक्स आहेत. आता हे ट्रॅक का केले त्याचं एक थोडंसं तुम्हाला कारण पण सांगणं गरजेचं आहे. कारण आज कुठलं स्किल शिकावं हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये तुम्ही सर्व्हाइव्ह पण झाला पाहिजे. उदाहरणार्थ मी तुमच्यावर एखादी स्किल लादलं, तुम्ही बीए चे विद्यार्थी आहे आणि तुम्हाला वाटलं की मला मी तुम्हाला म्हटलं टॅली करा, टॅलीला चांगला स्कोप आहे आणि तुम्हाला ते आवडतच नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही चांगलं करिअर करू शकता का? करू शकत नाही. त्यामुळे तुमची आवड पण महत्वाची आहे. आवड आणि स्किल याची तुम्ही जर सांगड घातली तर तुमच्यासारखा यशस्वी व्यक्ती हा शोधून सापडणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे आज स्किल आणि तुमची आवड. आता त्याच्यामध्ये हे काही ट्रॅक दिलेले आहेत. आता या ट्रॅकमध्ये एकच गोष्ट तुम्ही बघायची आहे की तुमची आवड कशात आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.